श्री स्वामी समर्थ. आपण सगळे भावाचा उपवास तर पकडतो, पण त्यामागची कहाणी तुम्हाला माहिती आहे का? आज ही कथा जर तुम्ही ऐकली तर तुमच्या भावावर कोणतेच संकट कधीच येणार नाही. त्यामुळे हा दोन मिनिटाचा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. प्रत्येक बहीण पंचमीच्या आदल्या दिवशी भावासाठी उपवास करते व दुसऱ्या दिवशी नागदेवतेची पूजा करून नागदेवतेला प्रसाद देऊन हा उपवास सोडते. यामागची कहाणी काय आहे तर खूप वर्षापूर्वी सत्तेश्वरी नावाची एक देवी होती. तिला सत्तेश्वर नावाचा एक भाऊ होता. त्या बहीण भावांमध्ये खूप प्रेम होतं. ते एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते. पण एक दिवस असा आला की तिचा भाऊ अचानक तिला सोडून गेला. त्याचे निधन झाले. भावाच्या अशा जाण्याने ती निशब्द झाली. नागपंचमीच्या आदल्या दिवशी तिचा भाऊ तिच्यापासून दूर झाला होता. तिने अन्न पाणी सर्व काही सोडले. तिला खूप लोक समजावू लागले, पण ती कोणाचेच ऐकत नव्हती. फक्त भावाला आवाज देत होती. तिची झालेली अवस्था पाहून आजूबाजूच्या लोकांच्या डोळ्यात देखील पाणी येऊ लागले. तिला अचानक एक दिवस तिचा भाऊ नागरूपात दिसला. ती त्याला पाहून खूप खुश झाली आणि ती त्या नागालाच आपला भाऊ मानू लागली व त्यावेळेस त्या नागदेवतेने देखील तिला वचन दिले की जी बहीण माझा भाऊ म्हणून पूजा करेल तिचे व तिच्या भावाचे रक्षण मी करेल. तेव्हापासून प्रत्येक स्त्री नागाची पूजा करून नागदेवतेकडे आपल्या भावाच्या रक्षणासाठी उपवास करते. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब व कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका.